नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज चाललो आहे गावाला. सो माझं गाव नाही आहे, मी आपले जे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मामा, त्यांच्या गावाला चाललो आहे मी. सो त्यांची भात लावणी चालू झाली, त्या भात लावणीसाठी मला बोलवलेलं, सो मी चाललो आहे. चला तर मग मी कुठे आहे ते तुम्हाला नजारा दाखवतो एकदम मागच्या कॅमेऱ्याने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतोय. इथून पुढं बघा, आपल्याला आहे ना तिकडे जे वरती एक धबधबा दिसतोय, त्या धबधब्याच्या वरती जायचं आहे तिकडं आपल्याला, त्या डोंगरावरती. मागचा एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, मी आणि अनिता गेलेलो. सो तिकडेच जायला चाललो आपण आज पण. चला तर मग प्रवासाला सुरुवात करू. आपली सोबती आहे आपल्यासोबत. जिथपर्यंत आपल्याला गाडी नेता येईल तिथपर्यंत गाडी नेण्याचा आपण प्रयत्न करणार. जिथं गाडी थांबवता येईल तिथं गाडी आपण थांबवणार आणि तिथून वॉकिंगमध्ये जाणार. So let's see. हो का, एवढा असा खतरनाक रोडवरून आलोय. हा रोड म्हणजे डेंजर रस्ता इथं सगळं. आणि हा इकडचा असा नजारा. चला, मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला सगळा इथं 360 व्ह्यू दाखवतो आणि मग प्रवासाला सुरुवात करतो. हा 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 हा, आता 360 व्ह्यू दाखवतो तुम्हाला. खूप वार आहे हा. हो का, जो पूर्ण मातीचा रस्ता दिसतोय ना मित्रांनो, त्या रस्त्याने आपण वरती आलोय. आणि तो जो डॅम दिसतोय त्या डॅम वरून आलोय आपण. आई शपथ, काय नजारा! हा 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 हा. काय झाडी, काय डोंगर, काय हिरवळ, सगळं कसा ओके मधी. धबधबे बघा, धबधबे. हा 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 हा. चला जातो आता.
हो का मित्रांनो, इथं आऊत झोपायचं काम चालू आहे. महेंद्र आणि भाऊमामा आऊत झोपतायत. चला तुम्हाला दाखवतो कसं आऊत झोपतात ते. हो का. हो का, हा नांगर. इकडचे नांगर खूप मोठे असतात. आपल्या जर कोकणातले बघितले तर थोडे बारीक असतात नांगर. आऊत झोपले महेंद्र भाऊ आणि मामा. हे बघा मित्रांनो, हा आपला भाताचा तरवा आहे आणि इकडं भात तरवा काढायचं काम चालू आहे. 1, 2, 3, 4, 5, भरपूर माणसं आहेत. आणि इकडचा नजारा असा बघा. आणि इथे एक छोटीशी विहीर बघा मित्रांनो, याच्यात पाणी किती, पोहायला मजा येईल याच्यामध्ये. आ हा हा, वातावरण बघा कसं एकदम फॉगी फॉगी. इकडं पण काही का चालू आहे भात लावायचं. इकडं तरवा काढायचं काम चालू आहे. बघा मित्रांनो, इथे सगळे जेवढे मूठ पडले ते आता गोळा करायचं काम चालू आहे. इकडं महेंद्र भाऊ. बघा, एवढं नांगरून झालंय, कारण जे आपण इथं जे भात पेरलं होतं ते आता पूर्णपणे म्हणजे नांगरून घ्यायचं. आता असं उभं नांगरून घेत आहेत, नंतर परत असं आडवं नांगरून घ्यायचं. बघा, इकडं तरवा काढायचं काम चालू आहे.
बघा इकडं महेंद्र आऊत हाकलतोय आणि इकडं भात लावायला सुरुवात केली. बघा आणि हा वातावरण बघा कसं झालं, एकदम पूर्ण फॉगी फॉगी. इकडं भात लावायला आता सुरुवात केली. बघा इकडं तरवा काढून ठेवलेला आहे. चला मित्रांनो, भात लावायला सुरुवात करू आपण. इकडं रवी, रवी हाय कर हाय. बघा हा रवी. पुढून जातो ना, बांधावर जातो ना मी बांधावर. आयु बघा इकडे सगळ्यांनी भात लावायला सुरुवात केली. साध्या पद्धतीने भात लावायचं आहे. दरवर्षी आपण चार सूत्री पद्धतीने लावतो, परंतु ह्या वर्षी साध्या पद्धतीने लावत आहेत. ते शेवटच्या टोकापर्यंत जायचं. हो, आणि इकडचं वातावरण बघा, क्लायमेट बघा कसं झालंय. हो का मित्रांनो, तिकडच्या त्या कोपऱ्यापासून ते आपण इथपर्यंत आलोय आणि इकडून असं पाठीमागं जायचंय. आणि आता आवतावरती मामा आले. तर मित्रांनो नक्की कोणी कोणी सांगा असं आऊत हातला आणलंय ते. हवा खूप आहे, त्याच्यामुळं आवाज किती येईल ते माहीत नाहीये. आणि आज माझा असा अवतार आहे, पाऊस. हो का, इकडं वातावरण सगळं पूर्ण फॉगी फॉगी झालंय. हो का मित्रांनो, असं भात लावलं जातं. जर चार सूत्री म्हणजे दोरीवरती जर लावायचं असेल तर आपण रस्सी वापरतो, परंतु जर असं डायरेक्ट लावायचं असेल तर रस्सीची गरज नाही, फक्त आपल्या एक अंदाजानुसार ते लावावं लागतं. आणि आपण आपल्याकडे तरवा किती आहे ह्याच्यावरती डिपेंड धरायचं, मग ती काडी किती धरायची ती. हो का, इकडे मामा आहेत.
हा, इकडं आमची गौरी मॅडम आहे आणि हे आपले दोन बैल. सगळ्यात शेतकऱ्याचा आत्ताचा मेन दोस्त म्हणलं तर हाच आहे, कारण ह्यांच्याशिवाय काही शक्य नाही आहे. कितीही मोठं शेत असलं जर तुमच्याकडं ह्या भागामध्ये सह्याद्रीमध्ये शक्यतो तर आज पण पॉवर टेलर, ट्रॅक्टर वगैरे काहीसुद्धा वापरलं जात नाही. आवताशिवाय कामच होऊ शकत नाही. त्यामुळं आजकाल आऊत म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. हे दोन आपले मुके प्राणी, जीव दोस्त आणि हे मामा. बघा कसं वातावरण एकदम फॉगी फॉगी.
पांड्या, पांड्या, तुझा गेलास पुण्याला.
आ हा हा हा, काय नजारा. हो का मित्रांनो, आता एवढं लावून झालंय. सो अजून एवढं शिल्लक आहे, बघा, दिसतंय का? एवढं शिल्लक आहे, एवढा अंधार पडेपर्यंत लावायचं आहे. सो चला, इथून पुढं पाऊस खूप पडतो बघा, बारीक पाऊस तुम्हाला दिसत असेल, पाऊस खूप आहे. त्याच्यामुळं मी व्हिडिओ कसा काढतो ते माझं मला माहिती. जर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.